नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर Sociology MPSC आणि UPSC याचा एकत्रित अभ्यास करता येईल का असा प्रश्न मला नेहमी विचारला जातो. माझं म्हणणं आहे की सिलेबस जरी एक असेल ऑप्शनलचा तरी काय असणार आहे की त्याच्या अभ्यास पद्धतीमध्ये बदल करावा लागेल तुम्हाला. कसं, जसं मी तुम्हाला सांगतो की UPSC डायनॅमिक एक्झाम आहे, खूप वर्षापासून पेपर कंडक्ट होत आहेत, तर आता करंट अफेअरवर भर जास्त आहे. वेअर ॲज MPSC हे पहिल्यांदा एक्झाम कंडक्ट करत आहे या प्रकारची, त्यामुळे ऍक्च्युली त्यांचा अप्रोच हा स्टॅटिक असेल, स्ट्रेट फॉरवर्ड असेल. कसं हे लक्षात घ्या. एक उदाहरण देतो मी तुम्हाला सगळ्यात पहिले, धर्म. तर तुम्हाला असा प्रश्न MPSC ला विचारला जाऊ शकतो की आदिवासी समाज किंवा आदिम धर्माचे स्वरूप कसे आहे. कसं तुम्हाला माहित आहे ॲनिमिझम, टोटेमिझम, नेचरिझम. वेअर ॲज या आदिवासी धर्मामध्ये काही बदल घडून येत आहेत का, जसं त्याचा ऍक्च्युली हिंदुइझम किंवा ख्रिश्चनिटीचे काय परिणाम त्याच्यावर दिसून येतात, असा प्रश्न तुम्हाला UPSC ला विचारला जाऊ शकतो. तर दोन्ही ठिकाणी सिलेबस जरी सेम असेल तरी प्रश्नाच्या स्वरूपामध्ये बदल असणार आहे आणि त्यानुसारच अभ्यास पद्धतीमध्ये बदल केला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.